Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार राज्यभर सामूहिक वंदे मातरम गीत गायनाचे आयोजन करण्यात आले. बंकिमचंद्र चटर्जी यांनी 1875मध्ये रचलेल्या या गीताचे स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्व ओळखून त्याच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यभर देशभक्तीची भावना जागृत करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याचे महाराष्ट्र शासनाने निर्देश दिले आहेत. त्यानुसार या उपक्रमाअंतर्गत सोलापूर शहरात उत्साहपूर्ण वातावरणात कार्यक्रम पार पडला. सोलापुरातील महात्मा बसवेश्वर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं होम मैदानावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाने युवकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्यास चालना मिळाली. कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य बीडकर यांच्या प्रास्ताविकाने झाली. त्यानंतर उपस्थित सर्वांनी एकत्र येऊन सामूहिक वंदे मातरम गीत गायले. प्रमुख वक्ते ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना वंदे मातरम गीताच्या महत्त्वावर प्रकाश टाकला आणि राष्ट्रप्रेमाच्या भावनेने सर्वांनी कार्य करावे असे आवाहन केले. कार्यक्रमात पथनाट्य सादर करण्यात आले, ज्याने उपस्थितांचे कौतुक मिळवले. तसेच कार्यक्रमानिमित्त आयोजित निबंध लेखन, चित्रकला आणि रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना संस्थेच्या वतीने बक्षिसे वितरित करण्यात आली. या स्पर्धांमुळे विद्यार्थी आणि युवकांना सर्जनशीलतेने देशभक्ती व्यक्त करण्याची संधी मिळाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी केले, तर शेवटी सूर्यकांत झणझणे यांनी सर्वांचे आभार मानले. या उपक्रमात संस्थेचे विद्यार्थी, शिक्षक आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.